नैतिकतेमध्ये पुढचा जो टॉपिक आहे आपलं भगवद्गीता. तर भगवद्गीतेमध्ये मधले पण बरेच विचार आपल्याला अभ्यास करायचे आहे. त्याच्यामध्ये सामाजिक हितांची संकल्पना किंवा लोकसंग्रह म्हणून एक कन्सेप्ट आहे. तर जे कृष्णाचं भगवद्गीतेमध्ये वाक्य होतं की समाज तुमसे नहीं है पार, तुम समाज से हो, इसलिए जो समाज के हित में होगा वही तुम्हारे हित में होगा. आणि त्याच्यामुळे जे सामाजिक हिताची संकल्पना आहे, लोकसंग्रह, ओके, समाज आणि व्यक्तीच्या हिताचे संश्लेषण, ते आपल्याला बघायचं आहे, त्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग निष्काम कर्माची संकल्पना, ती एक मी सांगितलं, कुठलेही कर्म निष्कामपणे करा, मला फळ मिळेल नाही मिळेल मला माहीत नाही, मी माझं कर्तव्य करत राहणार, माझं कर्म करत राहणार. आणि ते करताना आकांक्षाचे दैवीकरण आणि परिवर्तन, तुमच्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्याला डिव्हिनाइज करा. ओके, आता हा concept divinization and transformation of passion, तुमच्या ज्या मनामध्ये इच्छा आकांक्षा आहेत, ओके, भगवद्गीतेमध्ये किंवा आपण जेव्हा कृष्णांचा अभ्यास करतो, कृष्णाच्या पूर्ण लाईफचा, तर त्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट कळते की कुठेही तुमच्या ज्या डिझायर इच्छा आहेत त्यांना दाबून ठेवणे हा संदेश नाहीये. सो त्याच्यावर एक आर्ट ऑफ लिव्हिंगचे एक गायक आहेत, त्यांचं एक खूप मस्त एक कविता आहे किंवा रचना आहे की प्रेम जरी केलं तरी करा, पण जसं कृष्ण आणि राधानी केलं तसं करा, तेवढं पवित्र प्रेम करा. ओके, सो त्या प्रकारे हे त्यालाच म्हणतो की असं जीवन जगा जे कृष्णाने जगलं. ओके, परिपूर्ण. सो जे स्वामी दयानंद सरस्वती म्हणलेले की प्रभू रामांना मर्यादा पुरुषोत्तम आणि कृष्णांना योग पुरुष, तर त्यांच्यासारखं जीवन जगा. एक बाणी एक पत्नी एक वचनी. असं नाही की तुम्ही जन्माला आला म्हणून लग्नच करू नका, ब्रह्मचारी राहा. ओके, पण लग्न वगैरे जरी केली तरी अशी जीवन जगा जसं प्रभू राम जगले, एक बाणी एक पत्नी एक वचनी, एक मर्यादा पुरुषोत्तम योग पुरुष सारखं जीवन जगा. तर तोच आकांक्षाचं दैवीकरण. Then भगवद्गीतेतील विश्लेषणात्मक नीतिशास्त्र एक टॉपिक आहे भगवद्गीतेतला, खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे. भगवद्गीता एवढी महान का आहे? ओके, जे धर्माची जेवढी पुस्तकं आहे त्याच्यामध्ये भगवद्गीतेत एक खूप महान गोष्ट दडलेली आहे. आणि ती जी गोष्ट आहे म्हणजे भगवद्गीतेतले जे नैतिक नियम की निष्काम कर्म, अनासक्त कर्म, सकर्म, हे नैतिक नियम झाले. पण भगवद्गीतेच्याही वरती, ओके, भगवद्गीतेत एक संदेश दिलेला आहे, एक विश्लेषण दिलेलं आहे, विश्लेषणात्मक नीतिशास्त्र खूप महान एक संदेश आहे, तो मी तुम्हाला क्लासमध्ये सांगेन. ओके, आणि भगवद्गीता काय एवढं महान पुस्तक आहे तुम्हाला तेव्हा कळेल. त्याच्यानंतर एक निर्धारवाद आणि इच्छा स्वातंत्र्याचे संश्लेषण हा एक इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे की निर्धारवाद आणि इच्छा स्वातंत्र्य, ओके, की फ्रीडम आणि विल याचा हा एक थोडा कॉम्प्लेक्स कन्सेप्ट आहे, तर तो आता मी नाही सांगू शकत. नंतर अकर्म, सत्कर्म आणि विकर्म याची पण एक संकल्पना दिलेली. विकर्मपेक्षा अकर्म बरं आणि अकर्मापेक्षा सत्कर्म बरं. ओके, सो जेव्हा विकर्म आणि अकर्म करायचं असेल तर मग विकर्म करण्यापेक्षा अकर्म करा. अकर्म आणि सकर्मामध्ये जर तुम्ही अकर्म करत असाल तर तेही चुकीचं आहे, सकर्म करणं गरजेचं आहे. ओके, आणि हा जो कन्सेप्ट आहे ना हा तुम्हाला केस स्टडीमध्ये कसा वापर करायचा हे पण मी तुम्हाला तेव्हा शिकवेन. पण एक बेसिक बऱ्याच वेळा केस स्टडी येते की तुम्ही ऑफिसमध्ये IPS वगैरे असं काहीतरी अधिकारी आहात, ओके, आणि तुम्हाला कुठेतरी निर्णय घ्यायचा आहे, पण वरून खूप प्रेशर आहे, नेत्यांचं राजकीय हस्तक्षेप आहे, खूप प्रेशर दिले जात आहे की ती फाईलला हातच लावू नका, ती फाईल ओपन करू नका, ॲक्शनच घेऊ नका. मग जेव्हा सकर्म करायचं आहे तेव्हा तुम्ही अकर्म करताय, ओके, तर मग ते नैतिकदृष्ट्या चुकीचं आहे. आणि भगवद्गीतेचं कृष्णाने सांगितलंय की अर्जुनाने जर ही लढाई नाही केली, जेव्हा सकर्म करायच्या ऐवजी तू लढाई सोडून अकर्म केलं, तुला मोक्ष मिळणार नाही, तुला नरकात जावं लागेल. त्याच्यामुळे तुला चॉईसच नाही की लढायचं आहे, एक क्षत्रिय म्हणून तुला तुझं कर्तव्य कर्म करावंच लागेल. ओके, त्याच्यानंतर भगवद्गीतेतील पर्यावरणीय नीतिशास्त्राची संकल्पना, की भगवद्गीतेत जे एन्व्हायरमेंटल इथिक्स आहे वगैरे तेही बघायचं आहे. Then स्थितप्रज्ञ संकल्पना, भगवद्गीतेचे जे स्थितप्रज्ञ, तर कृष्णाने अर्जुनाला जे सांगितलं की चंचल मन को मनमानी ना करने दो पार्थ, उसे रोको और अपनी आत्मा का अधीन बनाओ. मग ते कसं कृष्ण अर्जुनाने पुढे विचारलं की कसं मी कंट्रोल करू चंचल मनाला, कृष्णाने सांगितलं स्थितप्रज्ञ हो. मग अर्जुन विचारलं स्थितप्रज्ञ कोण असतो, मग त्याच्यामध्ये गुणांची जी थेरी येते, सात्विक, रजस आणि तमस गुण ह्यांचं संतुलन जो करेल तो स्थितप्रज्ञ बनेल. मग तोही कन्सेप्ट बघायचा आहे. आणि समाजासाठी मानके एक, मग अर्जुनाने बोलला की चलो मी स्थितप्रज्ञ होऊन माझे कर्म करेन, पण काय गॅरंटी आहे की मी लढाई जिंकेल? असंही होऊ शकतं ना की मीच लढाई हारलो, आणि जर मी लढाई हारलो तर मग काय, लढून काय फायदा? तर मग कृष्णाने सांगितलं की तू लढून मेला तरी चालेल, लोक हे नाही लक्षात ठेवणार की दुर्योधन जिंकला, लोक हे लक्षात ठेवतील अर्जुन लढून मेला. ओके, त्यामुळे तू समाजासाठी फक्त मानके बनव, तू समाजासाठी नियम बनव आणि ते जास्त महत्वाचे आहेत, आणि तेच नियमाने तू तुझं आचरण करत राहा, ते जास्त फायद्याचं होईल. आणि त्याच्यामुळे हे जे समाजासाठी मानके प्रमाणित करणे हे खूप मोठं नैतिक कर्तव्य आहे जे कृष्णाने सांगितलं. सो.